ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचे ज्यांनी विद्रुपीकरण केलं त्याला विरोध करत खरा इतिहास जनतेच्या समोर आणणारे संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावरती गुंड पाठवून या सरकारनं हल्ला केलाय. मात्र तुम्ही कितीही गुंड सोडा, आम्ही पुरोगामी विचार सोडणार नाही, असा इशारा माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी दिला आहे. 18 जुलै रोजी दुपारी राहुरी येथील तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावरती झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ निषेध सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये माजी मंत्री प्राजक्त तनपुरेंसह तालुक्यातील विविध सामाजिक संघटना सहभागी झाल्या होत्या. याप्रसंगी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी आपलं मनोगत व्यक्त करून घटनेचा निषेध व्यक्त केला. याप्रसंगी अनिल जाधव, प्रशांत शिंदे, बाळासाहेब जाधव तसेच बाळासाहेब आढाव, कांतीलाल जगधने, मधुकर घाडगे, बाबासाहेब साठे तसेच शिरीष गायकवाड, राजूभाऊ आढाव, सतीश बोरुडे आदींनी मनोगत व्यक्त केलं आहे. तसेच प्रवीण गायकवाड यांच्यावरती जीवघेणा हल्ला करणाऱ्या गुंडांवरती तात्काळ कारवाई करण्याची मागणी देखील केली आहे. मागणीचं निवेदन पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना देण्यात आलंय. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष बाबासाहेब भिटे तसेच माजी नगराध्यक्ष अनिल कासार, माजी उपनगराध्यक्ष सूर्यकांत भुसाडी, माजी नगरसेवक दशरथ पोपळघट, नंदुभाऊ तनपुरे, बाळासाहेब उंडे, दीपक त्रिभुवन, रवींद्र आढाव, सुरेश लांबे, बाळासाहेब खुळे, राजेंद्र खोजे तसेच राजेंद्र बोरकर, ज्ञानेश्वर कोळसे, प्रमोद तारडे, गणेश गाडे, सुभाष करपे तसेच इंद्रभान पेरणे, सुनील मोरे, दिलीप गोसावी, किरण कडू तसेच महेश उदावंत, निलेश जगधने, अरुण ढोस, दादासाहेब खोजे, ज्ञानेश्वर जगधने तसेच भाऊसाहेब पगारे, जगदीश भालेराव, ज्ञानेश्वर पोपळघट, सौरभ उंडे, गणेश कोहकडे, चंद्रकांत पानसंबळ, चांगदेव देठे, युवराज पारडे, डॉक्टर रमेश गायकवाड, विजय चव्हाण, कृष्णा मुसमाडे यांच्यासह विविध संघटनांचे पदाधिकारी यामध्ये सहभागी झाले होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मच्छिंद्र गुंड यांनी केलंय, तर सूत्रसंचालन संजय संसारे यांनी केलंय.
संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष सन्मान्य प्रवीणजी गायकवाड यांच्यावर जो भ्याड हल्ला भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केला, त्याचा निषेध म्हणून या राहुरी शहरातल्या वेगवेगळ्या संघटनांनी इथे एक निषेध सभा आयोजित केली होती. त्याला उपस्थित राहून माझे विचार या ठिकाणी व्यक्त केलेले आहेत की ज्या प्रवीण गायकवाडांनी किंवा ज्या संभाजी ब्रिगेडनं सातत्यानं शिवाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचा आदर करून, राजमाता जिजाऊ मासाहेबांचा आदर करून त्यांच्याविषयी ज्या काही विकृत लेखन झालं असेल त्याचा निषेध वेळोवेळी नोंदवला. अगदी जेम्स लेनच्या पुस्तकाच्या संदर्भातला देखील आवाज संभाजी ब्रिगेडनं उठवल्याचं आपल्या सर्वांना ज्ञात आहे. त्या पुस्तकावर शेवटी राज्य सरकारनं बंदी आणली आणि म्हणून या छत्रपती संभाजी महाराजांचा, शिवाजी महाराजांचा विकृत इतिहास जो चुकीच्या पद्धतीने मांडायचा या राज्यात काही प्रवृत्तीने जो प्रयत्न केला ते पुसण्याचं काम आणि खरा योग्य जाज्वल्य इतिहास या महाराष्ट्रासमोर आणण्याचं काम सातत्यानं संभाजी ब्रिगेडनं केलं. आणि अशा प्रवीण गायकवाड ज्यांनी मोठं सामाजिक कार्य देखील त्यांचं आहे, या राज्यातल्या जवळपास 4-5 हजार बेरोजगार तरुणांना जगामध्ये वेगवेगळ्या कोपऱ्यामध्ये नोकरी मिळवून देण्याचं काम ज्यांनी केलेलं आहे, अशा एका भल्या माणसावरती एका समाजकंटकानं, गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या माणसानं आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यानं असा भ्याड हल्ला करणं म्हणजे हे सरकारच कुठेतरी या राज्यातली पुरोगामी शक्तीला संपवण्याचा विचार त्या ठिकाणी चालू आहे. याचा निषेध हा निश्चितपणे करणं एक जागरूक नागरिक म्हणून मला महत्त्वाचं वाटलं, म्हणून या निषेध सभेला या राहुरी तालुक्यातून खूप मोठ्या संख्येनं लोक उपस्थित निषेध व्यक्त केलेला आहे.
करण्याचा यांनी नेहमीच प्रयत्न केला. या राज्याचं दुर्दैव मी असं समजतो या राज्याच्या सरकारचं की आमचे गोविंदराव पानसरे साहेब असतील, त्यामध्ये गौरी लंकेश असतील, त्यामध्ये आपल्या दाभोळकर सर असतील, यांची हत्या होऊन अनेक वर्षे झालेत, परंतु दुर्दैवाने त्यांच्या मारेकरी अद्यापही सापडत नाही. हे कशाचं द्योतक आहे? ही शासन व्यवस्था कुठं चालली आहे आणि ही शासन व्यवस्था गुंडांना शरण जाते का, गुंडांना पोचते काय? लोकप्रतिनिधी जर विधानसभेच्या लॉबीमध्ये मारामारी करत असतील, यासारखं दुर्दैव या राज्यात कुठंच नाही. माझ्या माहितीप्रमाणे आपण बरेचसे सरकारनं या राज्यामध्ये बघितले, परंतु या सध्याचं राज्य सरकार किंवा ही सरकारी शासन यंत्रणा इतकी गलिच्छ आहे की त्याला तुम्ही आम्ही कधीच माफ करू शकणार नाही. माझी अशी या ठिकाणी विनंती राहील, 2019च्या वेळेला आपल्याकडून काही चुका झाल्या असतील, परंतु त्या चुका सुधारण्याची संधी आपल्याला या समाज प्रबोधनाच्या माध्यमातून ज्या ज्या वेळेला निवडणुका होतील त्या त्या वेळेला ती दाखवण्याची आपल्याला गरज आहे.
हा हल्ला प्रवीण दादा गायकवाडावर नसून तर या देशामध्ये संत ज्ञानेश्वरापासून छत्रपती शिवाजी महाराजापासून या व्यवस्थेवर, विचारांवर, संतांवर, महंतावर जो जो विद्रोही विचार, सत्य विचार मांडील, जो जो यांच्या या कारनाम्याला विरोध करील, यांचे जे मनुवादी विचार आहेत त्या मनुवादी विचारांना जो जो विचार जो आडवा येईल त्याला आडवं करण्याचं कट कारस्थान या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये, देशातल्या राज्यात सर्वात महत्वाचं राज्य म्हणजे हे महाराष्ट्र राज्य आहे. कारण खरी पुरोगामी चळवळ, खरी फुले शाहू आंबेडकरांची चळवळ या महाराष्ट्रामधून चालू होते. आणि या
राहुरी शहरातील पुरोगामी परिवर्तनवादी संघटनांच्या वतीनं, संभाजी ब्रिगेड असतील किंवा सर्वच पुरोगामी संघटनांच्या वतीनं या ठिकाणी 13 जुलैला संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष माननीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ या ठिकाणी निषेध सभा घेण्यात आली होती. आणि या राहुरी शहरामध्ये 4 महिन्यापूर्वी जी पुतळा विटंबना झाली होती, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची जी विटंबना झाली होती, या घटनेचा देखील आज या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. तर आम्ही सर्व पुरोगामी संघटना असतील आणि राजकीय पक्ष असतील, या सर्वांनी या ठिकाणी सरकारला इशारा दिलेला आहे की जर पुरोगामी विचारांवर जर अशा पद्धतीने जर हल्ला होणार असेल तर येणाऱ्या काळामध्ये हा हल्ला परतवण्याची जबाबदारी आणि हिंमत या ठिकाणी सर्व कार्यकर्ते ठेवून आहेत. जर पुन्हा जर भविष्यामध्ये जर पुरोगामी विचारांवर, चळवळीवर आणि कार्यकर्त्यांवर अशा पद्धतीने जर कोणी प्रयत्न केला तर जशास तसे उत्तर देण्यासाठी आम्ही सर्व संघटना या ठिकाणी सक्षम आहोत, हा इशारा या ठिकाणी देत आहोत. धन्यवाद.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.